आज मला अतिशय आनंद आहे की या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपल्या सर्वांना संबोधित करण्याकरता, आपलं दर्शन घेण्याकरता या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी उपस्थित आहे. खरं म्हणजे हे जे शहर आहे हे महाराष्ट्रातलं अतिशय वेगाने विकसित होणारं शहर आहे. एकेकाळी कष्टकऱ्यांची नगरी म्हणून हे शहर या ठिकाणी तयार झालं आणि भूमिपुत्रांसोबत महाराष्ट्राच्या विविध भागातनं आलेले लोक या ठिकाणी कष्ट करत वसले आणि त्यातून हे पिंपरी चिंचवडचं शहर तयार झालं. पण आज आपण पाहू शकतो, एक प्रकारे या शहराला आधुनिक चेहरा देण्याचा प्रयत्न आपण केला. हे शहर बदललं पाहिजे याकरता जे प्रयत्न दोन हजार चौदा नंतर या ठिकाणी झाले आहेत ते आपण सगळ्यांनी निश्चितपणे पाहिले आहेत. आता आमचे महेश दादा जरा वैतागले होते, कारण निवडणुका आल्या की अनेकांना कंठ फुटतो, अनेक लोक काही काही बोलत असतात. पण दादा एक लक्षात ठेवा, परिंदे को मिलेगी मंजिल एक दिन, ये उनके फैले हुए पंख बोलते हैं. परिंदे को मिलेगी मंजिल एक दिन, ये उनके फैले हुए पंख बोलते हैं. और वही लोग रहते हैं खामोश अक्सर जमाने में जिनके हुनर बोलते हैं. आपलं काम बोलतंय आणि त्या कामामुळेच हा वैताग आहे, त्या कामामुळेच या ठिकाणी हा त्रागा आहे, हा रागराग आहे. जरा समजून घ्या दादा. ते रागवले म्हणून तुम्ही रागवू नका. तुम्ही काम केलं, तुम्ही फक्त काम सांगा. समोरच्या लोकांना सांगायला काम नाही, त्यांना अनेक प्रश्न विचारले जातात, त्या प्रश्नाची द्यायला उत्तरं नाहीत. त्यामुळे विकासावरनं या निवडणुकीची चर्चा ही कुठल्या तरी वादावादीत झाली पाहिजे, सवाल जवाब झाला पाहिजे, अशा पद्धतीचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे इतकं मोठं काम या पिंपरी चिंचवडमध्ये आपण केलं आहे की मला असं वाटतं की नुसतं ते काम आपण जर या ठिकाणी सांगितलं तरी देखील कोणालाही उत्तर देण्याची वेळ ही या ठिकाणी आपल्याला येणार नाही. आणि मला विश्वास आहे, ज्या प्रकारे मागच्या निवडणुकीमध्ये या पिंपरी चिंचवडने आपल्याला मतदान केलं त्यापेक्षा जास्त जागा या वेळच्या महानगरपालिकेमध्ये आपल्या निवडून येतील.
आता पूर्वी कारभार कसा होता आपण बघा, एक छोटंसं उदाहरण सांगतो. या शहरामध्ये जे एन एन आर यू एम मधनं तेरा हजार घरांचं बांधकाम करायचं अशा प्रकारचा निर्णय झाला आणि जवळजवळ पंधरा वर्ष हे बांधकाम रखडलं. पंधरा वर्षात या ठिकाणी तेरा हजारापैकी सहा हजार सातशे घरं केवळ तयार झाले. काळ कोणाचा होता मी सांगणार नाही, सरकार आपल्या आधीच होतं की नाही, त्यांच्या काळामधले हे त्या ठिकाणचे घरं होते. सहा हजार सातशे घरं तयार झाले आणि त्याचं बांधकाम इतकं निकृष्ट झालं की त्यामध्ये कोणी जायला तयार नाही, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. पण दुसरीकडे मोदीजी आल्यानंतर प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत आपण बोराडेवाडीला बाराशे अठ्ठ्याऐंशी घरं केली, चार होळीला चौदाशे बेचाळीस घरं केली, आकुर्डीला पाचशे अडुसष्ट घरं केली, पिंपरीला तीनशे सत्तर घरं केली, रुलगावला अकराशे नव्वद घरं केली. आणि कोणी जाऊन पाहू शकतं जे एन एन आर यू एमचे घरं आणि मोदीजींच्या प्रधानमंत्री आवास योजनेची घरं, या दोन घराची तुलना केली, या दोन घरांच्या वेगाची तुलना केली, तरी देखील जे भारतीय जनता पक्षावर टीका करतायत त्यांना हे उत्तर आहे की तुमचा काळ काय होता, आमचा काळ काय आहे, हे या घरांच्या माध्यमातून देखील आपण दाखवू शकतो. खरं तर या महानगरपालिकेमध्ये गेल्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपण कारभार करण्याचा प्रयत्न केला. हे जे शहर आहे आपल्याला माहिती आहे की गावठाणाचा भाग आणि अर्बन अग्लोमरेशन असं मिळून तयार झालेलं शहर आहे. पण या शहरासमोर सगळ्यात मोठं आव्हान काय आहे तर पुढच्या काळामध्ये हा जो पुणे जिल्हा आहे, ज्या पद्धतीनं पुणे जिल्हा विकसित होतोय, हा पुणे जिल्हा एकीकडे आपलं मॅन्युफॅक्चरिंगचं हब आहे, दुसरीकडे टेक्नॉलॉजीचं हब आहे आणि आता तिसरीकडे आम्ही याला जीसीसीचं हब देखील करतो आहोत. आता भारतातले पंचवीस टक्के जीसीसी या पुणे जिल्ह्यामध्ये असणार आहेत आणि या सगळ्या विस्तारामध्ये पुढच्या काळामध्ये पुण्यापेक्षा जास्त लोकसंख्या ही पिंपरी चिंचवडची होणार आहे. इतक्या वेगानं पिंपरी चिंचवडचा विस्तार होणार आहे. आणि म्हणूनच सातत्याने आम्ही हा प्रयत्न केला की आपल्याला पिंपरी चिंचवड एक चांगलं शहर म्हणून कसं विकसित करता येईल, या ठिकाणी शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या संधी कशा तयार करता येतील. आणि त्या दृष्टीने खऱ्या अर्थानं मी तर महानगरपालिकेचं अभिनंदन करेन की आपल्या महानगरपालिकेने या ठिकाणी शाळांचा दर्जा आपण सुधरवला. आज आपण बघा की आपल्या या शाळांमधली गेल्या तीन वर्षाची जर आकडेवारी बघितली तर दरवर्षी महानगरपालिकेच्या शाळेतले प्रवेश वाढले आहेत.
महानगरपालिकेच्या शाळा गरिबांच्या, मध्यमवर्गीयांच्या शाळा आहेत. आपण इतर महानगरपालिकांमध्ये गेला तर त्या शाळा बंद होत आहेत, पण या ठिकाणी आता जवळपास एक्कावन्न हजार मुलं ही महानगरपालिकेच्या शाळेत शिकतात, ज्यात सव्वीस हजार मुली आहेत आणि त्यांना रेनकोट असेल, बूट असेल, शालेय साहित्यासाठी डीबीटी असेल, पालकांना क्यू आर कोड आधारित व्हाउचर असतील, या सगळ्या देणारी महानगरपालिका कुठली असेल तर ती आपली पिंपरी चिंचवडची महानगरपालिका आहे. हे सांगताना मला आनंद वाटतो. सामाजिक क्षेत्रामध्ये देखील दिव्यांग भवन असेल, नवीन दिशा टॉयलेट्स असतील, या ठिकाणी महिलांकरता सक्षमासारख्या योजना असतील, अनेक चांगल्या योजना या ठिकाणी तयार झाल्या आणि एकशे तीस महिलांकरता क्लस्टर, एकशे तीस क्लस्टर आपण तयार केले आणि त्यातनं जवळपास दहा हजार पेक्षा जास्त महिलांचं प्रशिक्षण करून त्यांना महानगरपालिकेच्या माध्यमातून रोजगारक्षम बनवण्याचं काम हे या महानगरपालिकेच्या माध्यमातून झालंय. सात स्लमला झिरो वेस्ट स्लमचा दर्जा आपण त्या ठिकाणी दिला आहे. आणि खऱ्या अर्थानं मला हे सांगताना आनंद वाटतो, जे लोक विचारतात की पिंपरी चिंचवडमध्ये तुम्ही काय केलं, त्यांना मला सांगायचं आहे, भारत सरकारच्या स्वच्छ भारत सर्वेक्षणमध्ये मिलियन प्लस सिटीमध्ये महाराष्ट्रातली नंबर वन सिटी पिंपरी चिंचवड आहे आणि देशातली ही सातवी नंबरची शहर हे आपलं पिंपरी चिंचवड शहर आहे. हे खऱ्या अर्थानं भाजपच्या सत्तेमध्ये आपण या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. आज आपण बघू शकतो खूप मोठ्या प्रमाणात या पिंपरी चिंचवडमध्ये आपण कचऱ्यावर वेगवेगळ्या प्रकारची प्रक्रिया केली. आज आपला प्रयत्न असा आहे की पिंपरी चिंचवड सारख्या शहरामध्ये घनकचऱ्याचं शंभर टक्के व्यवस्थापन झालं पाहिजे. आपली शहरं स्वच्छ झाली पाहिजेत. एक काळ होता आपण केवळ डम्पिंग करायचो. मागच्या काळामध्ये मी जेव्हा पिंपरी चिंचवडला यायचो त्यावेळी अनेक ठिकाणी आम्हाला तक्रार यायची, आमच्याकडचं डम्पयार्ड हरवा हटवा आणि ते दुसरीकडे घेऊन जा. अशा प्रकारे कधी मोशीतनं सांगायचे, कधी अजून कुठून सांगायचे. पण खऱ्या अर्थानं या ठिकाणी आता आपण हा प्रयत्न सुरू केला की डम्पिंगच करायचं नाही, कचऱ्यावर शंभर टक्के प्रक्रिया झाली पाहिजे. आणि आपले प्रधानमंत्री माननीय मोदीजी नेहमी सांगतात की आता तो जमाना गेला जेव्हा कचरा तुमच्यावर बर्डन होतं, आता कचरा बर्डन नाही, आता कचरा ही तुमची संपत्ती आहे, त्याच्यावर प्रक्रिया करा आणि त्यातनं महानगरपालिकेला मालमत्ता तयार केला. आणि मला सांगताना आनंद वाटतो, महाराष्ट्रातली पहिली महानगरपालिका ही ठरली ज्यांनी कचऱ्यापासनं वीज निर्मिती करून दाखवली. आता कचऱ्यापासनं आपण वीज निर्मिती करतोय आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये शंभर टक्के कचरा हा डंप न होता सत्तावीस मेगावॅट विजेची निर्मिती त्या कचऱ्यातनं आपण करणार आहोत, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात कार्बन एमिशन कमी होणार आहे. आणि एवढंच नाही तर पर्यावरणाचा विचार करत असताना ही पहिली महानगरपालिका आहे ज्यामध्ये आपण पर्यावरणाचा ऍक्शन प्लॅन तयार केला. तो ऍक्शन प्लॅन तयार करून त्यामध्ये सदतीस अशा प्रकारचे इंटरव्हेन्शन्स हे आपण तयार केले आहेत की जे सदतीस इंटरव्हेन्शन ज्यावेळेस आपण पूर्ण करू त्यावेळी आपली जी हवा आहे, जी एअर क्वालिटी आहे, ती एअर क्वालिटी चांगली होईल. आणि आज आपलं जे त्या ठिकाणी सीओ टू एमिशन आहे, जे आपण कार्बन आपल्या हवेमध्ये सोडतोय त्याच्यामध्ये सत्तावीस टक्क्यांनी कमतरता आणण्याचं काम या महानगरपालिकेच्या इंटरव्हेन्शनने आपण करणार आहोत. त्यामुळे कचऱ्याच्या संदर्भात वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून, वेगवेगळ्या प्रक्रियांचा उपयोग करून शंभर टक्के आपण कचऱ्याची विल्हेवाट लावतो. आणि त्यानंतर जे जुने डम्पिंग डेपो आहेत या सगळ्या डेपोची लँड ही त्या ठिकाणी बायोमायनिंग करून, कॅपिंग करून ती लँड चांगल्या कुठल्या तरी कामाकरता उपयोगी आणणार अशा पद्धतीनं याचं प्लॅनिंग आपण केलं आहे. मला पूर्वी लोक मला विचारायचे की का होय बायोमायनिंग वगैरे खरंच होतं का, कॅपिंग होतं का? मी त्यांना नेहमी सांगतो की तुम्ही नागपूरमध्ये येऊन सिम्बायोसिस जी आपली पुण्याची आहे त्याचं एक मोठं कॅम्पस नागपूरमध्ये आहे. मी त्यांना सांगतो तुम्ही कॅम्पस ते येऊन बघा. ते जे कॅम्पस आहे ते नागपूरचं डम्पयार्ड होतं आणि त्या डम्पयार्डला तिथे जाताना नाक बंद करून जावं लागायचं. तिथलं बायोमायनिंग आणि कॅपिंग केल्यानंतर आज त्या ठिकाणी सिम्बायोसिस झाली, त्याच्या बाजूला नरसी मुंजी झाली, जवळपास पन्नास हजार विद्यार्थी त्या परिसरामध्ये आहे, वासही नाही आणि त्या ठिकाणी आता गार्डनही तयार झालंय. कोणाला वाटत नाही की या ठिकाणी डम्पिंग होतं. त्यामुळे आता या टेक्नॉलॉजीज उपयोगात आणून आपल्याला आपलं शहर हे सस्टेनेबल शहर करायचं आहे. पुढच्या काळामध्ये झिरो गार्बेज शहर आणि झिरो डम्पिंग शहर अशा पद्धतीनं या पिंपरी चिंचवडचा विकास हा आम्ही निश्चितपणे करून दाखवणार आहोत आणि त्या दृष्टीनं आपलं कार्य हे पुढे मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे. आज आपण बघा या ठिकाणी युवा प्रशिक्षणाची व्यवस्था आपल्या महानगरपालिकेने उभी केली आणि कौशल्य प्रशिक्षणाचे जे चार हजार विद्यार्थी दरवर्षी आपण त्यांना प्रशिक्षण देतो त्यातल्या पंच्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांच्या हाताला आता काम मिळत आहे, त्यांना रोजगार मिळतोय, हे देखील या ठिकाणी आपण केलंय. आणि आता I I एमचं कॅम्पसही आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये या ठिकाणी आपण तयार करतोय. आरोग्याचा विचार केला तर या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आपल्या सरकारने आणि आपल्या महानगरपालिकेने केलेलं जे काम आहे हे देखील अभूतपूर्व आहे. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की नेत्र रुग्णालय आपण सुरू केलं, आता थेरगावमध्ये शंभर खाटांचं कॅन्सर हॉस्पिटल तयार होत आहे. पण त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं काय आहे तर या ठिकाणी आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सात हॉस्पिटल मिळून आतापर्यंत आपल्याकडे जवळपास या ठिकाणी सातशे पस्तीस बेड्स होते. पिंपरी चिंचवडकरांकरता कोविडच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे सातशे पस्तीस बेड या आपल्या शासकीय व्यवस्थेमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये उपलब्ध होते. पण आता मात्र मोशीला जे सामान्य रुग्णालय आपण करतोय त्या एकट्या रुग्णालयामध्ये सातशे बेड्स आपण त्या ठिकाणी क्रिएट करतो. म्हणजे या शहराकरता आता बेड्सची जी व्यवस्था आहे ती दुपटीने वाढती आहे आणि सगळ्या सुपर स्पेशालिटी आपण आणतो, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या जे इलाज त्या ठिकाणी आणतो, सगळ्या मशिनरी आपण आणतो, सर्व इन्व्हेस्टिगेशन आपण आणतो. पुढच्या काळामध्ये आपण बघा, आपण महाराष्ट्राच्या वतीनं मी महात्मा फुले जनारोग्य योजना सुरू केली. त्या योजनेमध्ये आपण पाच लाखापर्यंतचा इलाज हा सगळ्यांना मोफत केला आणि त्या ठिकाणी पहिल्यांदा काही अटीशर्ती होत्या, त्या अटीशर्ती देखील आपण काढून टाकल्या आणि आपण सांगितलं कुठलंही रेशन कार्ड असू द्या, कुठलंही कागद असू द्या, प्रत्येकाला पाच लाखापर्यंतचा इलाज आपण मोफत केला. आणि मग लक्षात आलं की काही अशा प्रकारचे आजार आहेत की ज्याच्यामध्ये पाच लाखात ऑपरेशन होत नाही, असे दहा आजार आम्ही शोधून काढले आणि या दहा आजाराकरता पाच लाखापासनं पस्तीस लाखापर्यंतचा इलाज आता आम्ही मोफत करतो आहोत. आणि पूर्वी बाराशे आजारांचा इलाज करायचो, आता चोवीसशे आजारांचा इलाज करतो. पण हा इलाज करत असताना आपण जरी मोफत इलाज केला तरी त्या प्रकारची व्यवस्था असली पाहिजे. आपण खासगी हॉस्पिटलही प्राधिकृत केले आहे, सरकारी प्राधिकृत केले आहे, पण ती जर व्यवस्था नसेल तर हा इलाज कुठे होईल? आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे खासगी सोबत सरकारी व्यवस्थेमध्ये सगळ्या प्रकारच्या टेस्ट, सगळ्या प्रकारचे इक्विपमेंट, सगळ्या प्रकारचे इन्व्हेस्टिगेशन आणि सगळ्या प्रकारच्या सर्जरीज या झाल्या पाहिजेत आणि ते आज या पिंपरी चिंचवडमध्ये या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण निश्चितपणे करणार आहोत. खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपला शास्तीकराचा जो मुद्दा आहे हा मुद्दा इतके वर्ष त्या ठिकाणी प्रलंबित होता. इलेक्शन आलं की आपले नेते यायचे, शास्ती कर रद्द करू म्हणून सांगायचे, आश्वासन द्यायचे, पण कधी शास्ती कर रद्द झाला नाही. पण ज्यावेळी आमचे महेश दादा आणि लक्ष्मण भाऊ होते त्यावेळी ह्या माझ्याकडे आले आणि म्हणाले, हा शास्ती कर आम्हाला रद्द करून हवाय. एक प्रकारे जिजिया करासारखा हा कर आमच्या पिंपरी चिंचवड वासियांवर लादलेला आहे, हा तुम्ही रद्द करा. पहिल्या टप्प्यामध्ये एक हजार स्क्वेअर फूटच्या फ्लॅटवर, बाराशे पंधराशे स्क्वेअर फूटच्या फ्लॅटवर आपण तो रद्द केला. त्यानंतर काही दिवसांनी हे लोक पुन्हा आले, म्हणाले यांनी भागत नाही, तो सरसकट रद्द झाला पाहिजे. एका झटक्यामध्ये सरसकट तीनशे कोटी रुपयाचा शास्ती कर आम्ही रद्द करून टाकला. पिंपरी चिंचवडकरांकडनं जो जिजिया कर या ठिकाणी घेतला जात होता. आणि म्हणून मी जे सांगतो ना की आपल्याला कोणावर टीका करण्याची आवश्यकता नाही आहे दादा, आपण केलाय, केलेलंच फक्त आठवण करून द्यायची गरज आहे, हे आपण करून दाखवलंय. साडेबारा टक्क्याचा या ठिकाणी जो प्रश्न आहे ते साडेबारा टक्क्याच्या प्रश्नाच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे किती वर्ष या ठिकाणी एक प्रकारे आंदोलन चाललं होतं. आता मला कैलाश कुटे सांगत होते वीस वर्ष हे आंदोलन चाललं होतं. मला आजही आठवतं की मी मंत्री नव्हतो, मी आमदार होतो, अध्यक्ष होतो. त्या काळामध्ये या ठिकाणी आंदोलन झालं आणि मी स्वतः त्या आंदोलनामध्ये, खाडे साहेबांना माहिती आहे, मोर्चामध्ये सम्मिलित झालो होतो. आणि त्यावेळेस आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी पण मागणी केली होती की साडेबारा टक्के हे या ठिकाणी ची जी काही भूमिपुत्रांना परतावा आहे तो मिळाला पाहिजे. पण तेव्हाचं सरकार म्हणायचं की एकदा सूर्य पूर्वेचा पश्चिमेला उगवेल पण साडेबारा टक्क्याचा परतावा मिळू शकत नाही. पण जे त्यांना जमत नाही तेच करणारे आम्ही लोक आहोत. आम्ही साडेबारा टक्क्याचा परतावा करून दाखवला आणि त्याचा निर्णय देखील आपण घेतला. आणि म्हणून मी सांगतो की जे या ठिकाणी सामान्य माणसाला हवंय ते करणारे आपण लोक आहोत. फ्री होल्डचा प्रश्न देखील महत्वाचा होता. इतके वर्ष फ्री होल्डची मागणी होती. या ठिकाणी पिंपरी चिंचवड सहित महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात प्राधिकरणाच्या वेगवेगळ्या जमिनी होत्या. या जमिनींना फ्री होल्ड करण्याचा निर्णय देखील हा भारतीय जनता पक्षानेच घेतला, हे देखील आपण सगळ्यांनी या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आज आपण बघा, वेगवेगळ्या प्रकारचे जे रिफॉर्म्स आपण या ठिकाणी केले त्या रिफॉर्म्समुळे शास्ती कर रद्द करून देखील या महानगरपालिकेचं टॅक्सचं उत्पन्न साडेतीनशे कोटी रुपयांनी वाढलं. त्या ठिकाणी टॅक्सेस नाही वाढवले, आपल्याला मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आपल्या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये सहा लाख पस्तीस हजार इमारतींवर टॅक्स होता आणि ज्यावेळी नवीन पद्धतीनं सर्व्हे केला त्यावेळी असं लक्षात आलं की या ठिकाणी सहा लाख पस्तीस हजार नाही, आठ लाख चौपन्न हजार इमारती आहेत. म्हणजे जवळपास दोन अडीच लाख अशा प्रकारच्या प्रॉपर्टीज होत्या की ज्या होत्या पण त्या टॅक्सच देत नव्हत्या, तिथे टॅक्सच नव्हता. म्हणजे जो बिचारा टॅक्स देतोय त्याच्याचकडनं टॅक्स घ्यायचा आणि जो देत नाही त्याच्याकडनं घ्यायचा नाही. आपण रिफॉर्म केला, सांगितलं टॅक्सेस वाढवू नका, टॅक्सच्या नेटच्या बाहेर जे लोक आहेत त्यांनाही टॅक्सच्या नेटमध्ये आणा, त्यामुळे आवक वाढेल, टॅक्सेस वाढवण्याची आवश्यकता पडणार नाही, शास्ती लावण्याची आवश्यकता पडणार नाही. आज या ठिकाणी आपण पाहू शकतो की जवळपास या मोठ्या प्रमाणात साडेतीनशे कोटी रुपयांनी आपण ही आवक वाढवली आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आज विकास कामं करण्याकरता या ठिकाणी आपल्याकडे पैसा आहे. आज ही गोष्ट देखील खरी आहे, रेड झोनचा जो प्रश्न आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. या संदर्भात मागच्या काळात एक बैठक आपण घेतली आहे. मी तुम्हाला आज एवढंच सांगतो की सातत्याने पाठपुरावा करून या रेड झोनची फाईल आम्ही भरपूर पुढे नेलेली आहे आणि मला हा विश्वास आहे की पुढच्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये रेड झोन बाबत काही ना काही सकारात्मक अशा प्रकारचा निर्णय हा पिंपरी चिंचवड वासियांना आम्ही निश्चितपणे करून देऊ. पण त्यासोबत ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनचा देखील प्रश्न या ठिकाणी आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांचा विकास अडलाय, अडचणी झाल्या आहेत, लोक इलिगल ठरलेले आहेत. खरं म्हणजे हा जो ब्ल्यू लाईन रेड लाईनचा प्रश्न आहे हा दोन गोष्टींमुळे तयार झाला. एक तर आपला जो नवीन युनिफाईड डीसीपीआर आहे त्या युनिफाईड डीसीपीआर मधल्या काही तरतुदी आहे की ज्या तरतुदींमुळे या ठिकाणी इथला विकास हा थांबलेला आहे. आणि दुसरं, रेड लाईन आणि ब्ल्यू लाईनचा जो विषय आहे हा कधीतरी शंभर वर्षापूर्वीच्या, पन्नास वर्षापूर्वीच्या गृहितकांवर आधारित आहे. म्हणजे तेव्हाचे जे काही आपले फ्लड्सचे जे काही मार्किंग आहेत त्याच्या आधारावर हा केलेला आहे. आणि म्हणून मी हा निर्णय घेतला, पिंपरी चिंचवड सहित महाराष्ट्रातली जेवढी महानगरं आहेत आणि जिथे जिथे नद्या आहेत किंवा मोठे नाले आहेत अशा सगळ्या ठिकाणी नवीन पद्धतीनं सर्व्हे करून आम्ही ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन याचा नव्याने आखणी त्या ठिकाणी करणार आहोत. आणि ही नव्याने आखणी करून आता आपल्याकडे फ्लड मिटिगेशन मेजर्स आहेत. आता जो भाग ब्ल्यू लाईन रेड लाईन मध्ये असला, जसं कोल्हापूरला मी मागच्या काळामध्ये केलं, कोल्हापूरमध्ये जो काही अशा प्रकारचा भाग आहे त्या भाग